नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिक येथे युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. थोडा थोडा मित्रांनो लाईव्हचा प्रॉब्लेम होत होता, परंतु आता लाईव्ह चांगलं दिसत आहे. गट क्रमांकामध्ये बकासुर आणि बादशाह गटपास झाले होते. त्याच्यानंतर गट क्रमांक सातमध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत होता महाराज, ही गाडी गटपास झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्यासोबत पृथ्वीराजदा खुटवळ यांचा बैजा गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरून ही गाडी पाळणार होती. मी सकाळीच अपडेट दिली होती. आणि मित्रांनो या गटामध्ये आत्ता आपण बघायला गेलो गट क्रमांक एकोणीस एस टी सी स्पोर्ट लाईव्हवर तुम्ही जाऊन बघू शकता. दोन तीन गाड्या फॉल झाल्या, परंतु लखनने आणि अ, बैजाने खुल्ला असा निकाल घेतला आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. याच्या आधीसुद्धा ही जोडी पडली, तेव्हा या जोडीने एक नंबर केला आहे आणि पुन्हा एकदा ही गाडी सेमी पात्र झाली आहे. तुफान असा स्पीड लागला आहे लखनला आणि बैजाला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाय लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेट आपल्या चॅनलवरती येतीलच. अ, मोठे मोठे टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरे कोण कोणत्या सेमीत कोणत्या तासावरून पडेल ही सुद्धा अपडेट येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.